9ला मला विधानसभेचं तिकीट, एक पंचायत समिती सदस्य, काय पाहिलं माझ्यामध्ये मला माहीत नाही, पण मला एक विधानसभेचं तिकीट मुंडे साहेबांनी दिलं मला. आत्ताचे जे आमदार झालेत suresh dhas साहेब, त्यांची आणि माझी फाईट झाली होती. तर त्यावेळेस काय एक 17,000 मतांनी माझा पराभव झाला होता. मला 12 दिवस मिळाले होते, मला गावंसुद्धा माहीत नव्हते सगळे. त्याच्यानंतर परत 2014चं जे मुंडे साहेबाचं इलेक्शन ते मी हँडल केलं होतं. त्यावेळेस suresh dhas साहेबांची त्यांची फाईट झाली होती. वास्तविक पाहता मी कुठं राहिलो असतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद इथपर्यंत राहिलो असतो. समजा विधानसभेमध्ये म्हणजे प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं.
आता तुम्ही पंचायत समितीपासून पुढे आले, जिल्हा परिषद सदस्य राहिले, तर असा कुठला एक कालावधी घडला किंवा असं काय घडलं का तुम्ही थेट गोपीनाथ मुंडे, साहेबराव दरेकर किंवा भीमराव धोंडे अशा लोकांच्या सोबत होते?
आम्ही एकत्रित काम करत होतो. धोंडे साहेब होते, त्याच्यानंतर दरेकर नाना, आम्ही सगळे. आणि मुंडे साहेबाच्या सोबत आल्यानंतर त्यांचं 2009चं इलेक्शनमध्ये मी सक्रियतेने काम केलं. हे आम्ही सगळे सोबत होतो. 14चं जे इलेक्शन आहे, 14च्या इलेक्शनमध्ये हे कुणी बरोबर नव्हते. कारण 9ला मला विधानसभेचं तिकीट, एक पंचायत समिती सदस्य, काय पाहिलं माझ्यामध्ये मला माहीत नाही, पण मला एक विधानसभेचं तिकीट मुंडे साहेबांनी दिलं मला.
पंचायत समिती असताना
पंचायत समिती सदस्य असताना त्यांनी मला विधानसभेत तिकीट दिलं. हे दोन माजी आमदार एवढे दिग्गज असताना त्यांना टाळून मला दिलं. त्यावेळेस ते माझ्यासोबत राहिले नाहीत, ते समोर गेले दोघे.
कोणाची फाईट झाली तुमच्यामध्ये मग त्यावेळेस?
त्यावेळेस आत्ताचे जे आमदार झालेत suresh dhas साहेब, त्यांची आणि माझी फाईट झाली होती. तर त्यावेळेस काय एक 17,000 मतांनी माझा पराभव झाला होता. मला 12 दिवस मिळाले होते, मला गावंसुद्धा माहीत नव्हते सगळे आणि कुणीच माझ्यासोबत नव्हतं.
हां, आता पंचायत समिती डायरेक्ट.
एकटाच एकटाच लढलो होतो मी. कुणी म्हणजे नेते म्हणणाऱ्यापैकी कुणी बरोबर नव्हतं. मग त्याच्यानंतर परत 2014चं जे मुंडे साहेबाचं इलेक्शन ते मी हँडल केलं होतं. त्यावेळेस suresh dhas साहेबांची त्यांची फाईट झाली होती. तर ते मी हँडल केलं आणि ह्या मतदारसंघामधून त्यांना लीड त्यावेळेस मिळालं होतं. खूप काळजी करत होते त्यावेळेस की मला लीड कसं होईल माझं म्हणून. पण दुर्दैव त्याच्यानंतर त्यांच्या सत्काराच्या दिवशीच त्या म्हणजे ते येत असताना माझ्याकडे गायनाथ गडाची जिम्मेदारी होती, भगवानगडाची जिम्मेदारी संतोष हांगेंकडे होती, नारायणगडाची जिम्मेदारी रमेश पोकळेंकडे होती आणि तिथून मग परळीला पुढे जायचं होतं. ही तयारी आम्ही करत असताना सकाळी आम्हाला समजलं आणि त्यांचा दुर्दैव अंत तिचा झाला. वास्तविक पाहता त्याच्यानंतर जे विधानसभेचे इलेक्शन लागले त्यावेळेस सगळे म्हणजे सर्वे माझ्या बाजूने होते.
नाही, पण त्यावेळेस 2014 अशी परिस्थिती होती काका की 100% तुम्हाला तिकीट मिळेल. काय असं घडलं की ते धोंडे साहेबाकडे गेलं?
नाही, त्याच्यामध्ये खूप मोठे विषय झालेले आहेत. मी त्यावेळेस पैसा हा फॅक्टर माझ्याकडे कमी म्हणजे ते नसल्यामुळं.
त्यावेळेस समजा आता त्या लक्षात यायला तिकीट गेलं बाजूला समजा, त्यावेळेस मी 100% निवडून येत होतो.
म्हणजे कदाचित तिकीट जाण्याचं कारण ते असू शकतं.
तरीही मी धोंडे साहेबाच्या शेवटच्या सभेमध्ये मी आजारी असताना सुद्धा मला गॅस्ट्रायटिस झाला होता, मी शेवटच्या सभेत जाऊन भाषण केलं.
हा, आम्ही त्यावेळेस तुमचा एक व्हिडिओ बघितला, तुमच्या डोळ्यात अश्रू आलते की मी आता गोपीनाथ मुंडे गेल्यावर त्यांच्या मुलींना दगा देणार नाही. तर हा एक कार्यकर्ता काय असतं, म्हणजे काय भावना होती तुमची?
आणि एक लक्षात घ्या, 52 वर्षानंतर त्या माणसाने आमच्या कुटुंबाला रेसमध्ये आणलं. वास्तविक पाहता मी कुठं राहिलो असतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद इथपर्यंत राहिलो असतो. समजा विधानसभेमध्ये म्हणजे प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं आणि आम्ही असे आहेत की ते उपकार आम्ही कधीच विसरणार नाहीत. कारण 52 वर्षापूर्वी माझे वडील होते आणि नंतर मला आत्ता जो चान्स आला तो त्या माणसामुळं. प्रवाहामध्येच ते नसते तर मी येत नव्हतो. मग त्यांचे उपकार कसे विसरायचे? आणि त्यावेळेस इलेक्शनमधून माघार घेण्याचं कारण म्हणजे ते वारलेले होते आणि त्यांच्या मुलगी त्या ठिकाणी उभी होती.
मग हे तुम्ही स्वतःहून माघार घेण्याचा निर्णय घेतला का तुम्हाला वरून सांगितलं गेलं?
नाही नाही, पंकजाताई आल्या होत्या तरीही मी स्वतःहून निर्णय तो घेतला. कारण तसं मग मला ऐकायचं नसतं तर मी कोणाचंच ऐकलं नसतं. पण मी तो निर्णय घेतला की बुवा आपण आत्ता जर करायचं म्हणलं तर आपण साहेबांच्या मुलींना विरोध करू आणि आपल्यावर एक दगाखोर म्हणून एक शिक्का पडेल, तर ते करायचं नाही म्हणून मी त्यावेळेस थांबलो.